Osa vloger जीवनात रंग, खाणं फिरणं आठवणी संग. अ, अ, अ.
जालिंदर नगर नाते कनेरसर.
बघ, कनेरसर आणि ते कनेरसर होते. मग शिस्त, डिसिप्लिन आहे.
तीन प्रकारची शेती केली जातात, मातीवरची, पाण्यावरची आणि हवेवरची. त्यातली ही पाण्यावरची शेती, याच्यात आपण कोणती पण पालेभाजी उगवू शकतो.
छान, मस्त.
काय डाऊट असेल तर विचारा.
कसं काम करतं ते?
हे झाडांचं नाव माहिती आहे? नाव माहिती आहे?
ते व्हेजिटेबल कोणते पण पालेभाज्या, मेथी.
ना ना, कोथमीर हा.
हे हे ना,
कसं काम करतं?
हे हे ना, काय म्हणतात त्याला? लिंबू, लिंबू.
लिंबू.
हे लिंबू काहीतरी.
काम कसं करतं ते?
आणि तिकडं एक टाकी आहे त्याला, त्याच्या मोटरमधून पाणी सर्वत्र फिरतं.
हा, म्हणजे ते त्यांनी करून घेतलं ते सगळं.
प्लांट तयार करायचे.
प्लांट.
असतात त्यांना शिकवण्यासाठी. म्हणजे आता वरती कप शब्द आहे तर कपाचं चित्र काढायचं, मग ते आठवडाभर ते चित्र तसंच ठेवायचं. मग मुलं कॅप्चर करतात, हा कप, क आणि हा प. मग क वरून एखादा शब्द असला तर ते सहज वाचू शकतात.
झालं ना का?
म्हणजे आपल्याला आता नमस्कार करायचा असेल तर हाजिमी असते.
काय असते?
हाजिमी असते. मग आता माझं नाव आहे, तुझं नाव काय? मग वाताशी.
बोल ना.
आमच्या शाळेत 500च्या नोटावर ज्या 17 भाषा असतात त्यापैकी 16 भाषा शिकवल्या जातात. तर आमच्या शाळेत मल्टीलिंग्युअलिटी नावाची एक स्किल आहे, त्यात मुलांना 16 भाषा बोलता येतात. त्यातलीच ही एक जॅपनीज आहे. म्हणजे आम्ही 3 इंटरनॅशनल लँग्वेजेस ठेवलेल्या आहेत, जॅपनीज, इंग्लिश आणि संस्कृत. तर त्यातली जॅपनीज आहे. जसं की आपल्या मराठीमध्ये म्हणजे अ आई वगैरे असते, स्वर आणि व्यंजन असते, तसंच हे जॅपनीजमधली हिरागाना आहे. आणि जॅपनीजमध्ये काही वेगळे वेगळे शब्द असतात जे त्यांनी बाहेरच्या देशातून घेतले असतात. तर त्यासाठी म्हणजे आपण आता इंडियामध्ये राहतो तर आपली नावं त्यांच्यामध्ये कन्वर्ट करण्यासाठी ते आपल्यासाठी काताकाना ही लिपी वापरतात. जॅपनीजमध्ये 3 लिपीज असतात, हिरागाना, काताकाना आणि कांजी.
याचा फायदा आपल्या भविष्यासाठी होतो. समजा आता आपण जपानमध्ये गेलो तर आपल्याला तिथली भाषा नाही बोलता येणार. मोठेपणी एवढं लवकर पण शिकत नाही, मग छोटेपणी शिकून घ्यायचं सर.
एखादं वाक्य बोलू शकते का? मी माझे इंट्रोडक्शन देऊ शकते.
आधी मराठीमधनं सांग, मग ते ट्रान्सलेट आम्हाला नाही समजत.
नमस्कार, माझे नाव सह्याद्री किशोरकुमार पाटील. माझ्या आईचे नाव अमृता, माझ्या वडिलांचे नाव किशोरकुमार. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जालिंदरनगर आहे. माझी शाळा खूप चांगली आहे. धन्यवाद.
आता जापनीज.
はじめまして、私の名前はサヤドリです。私の母の名前はアムリタさんです。私の父の名前はキショルクマルさんです。私の学校の名前はजिल्हा परिषद प्राथमिक学校जालिंदर नगर学校です。私の学校はとっても好きです。ありがとうございます。
छान छान छान.
ऐक ना, तुमचे लेक्चर पण असतात का म्हणजे?
आम्हाला पालक शिकवतात लँग्वेज.
पालक शिकवतात?
पालक त्यांना पण येते.
वाव.
पालकांना पण ट्रेन केलं जातं. म्हणजे आमच्या शाळेत शिकण्याचे म्हणजे आमच्या शाळेत आहे ना, म्हणजे वेगळं आमच्या शाळेत 22 प्रकारचे स्किल्स आहेत, तर त्या स्किल्स आम्हाला पालक शिकवतात किंवा आम्ही इंटरनेटवरून शिकतो.
वाव.
म्हणजे त्यामुळे लोकसहभागातून.
म्हणजे तुमचे ते शिक्षक नाही शिकवत का?
शिक्षक म्हणजे आमचा जो सिलेबस असतो तो 3 महिन्यात कम्प्लीट करतो.
3 महिन्यात.
3 महिन्यात? वाव.
आणि बाकी सगळा वेळ आम्ही ॲक्टिव्हिटी, स्किल्स वगैरे करतो आणि नवीन गोष्टी शिकतो.
खूप छान, मस्त, खूप सुंदर हा. अजून आहे काय? अजून चला मग. भारी बोलत. ओके.
आमची ही 3 वर्षापूर्वीची शाळा आहे. त्यावेळेस म्हणजे ऊन पडायचं वर्गांमध्ये, पाणी गळायचं आणि मुलांना शिकायला पण नीट जागा नव्हती. पण त्यानंतर 7 महिन्यांनी एवढा बदल झालेला, तर त्यानंतर अजून 2 वर्षांनी इम्प्रूव्ह झालेली आणि अजून इम्प्रूव्ह होणार. आणि तसंच इथं मुलांचे संख्या पडते तेव्हा 3-4च मुलं होती सरांच्या वेळेस. त्यानंतर 7 महिन्यामध्ये 120 प्लस मुलं झाली शाळेत.
मुलं वेगळे वेगळे ड्रॉइंग्स आणि स्केचेस बनवतात. तर हे सगळं सामान आणि रॉ मटेरियल सगळं आम्हाला सरांनी उपलब्ध करून दिलं आहे. तर इथे वेगळ्या वेगळ्या अशा स्केचेस आणि ड्रॉइंग्स बनवतात. आमच्या इथे 4 होम स्किल कॉर्नर्स आहेत.
तिकडे मला दिसत नाही.
अभ्यास पण करतो आम्ही. म्हणजे शनिवारी हे सगळं करतो किंवा पाहुणे आल्यावर पण करतो आणि बाकीच्या वेळी अभ्यास करतो. टायमिंग 9 ते 5.
तू काढलंय हे? सिद्धी.
म्हणजे आमच्या शाळेत वेगळे वेगळे मुलं, लहान मुलं पण ड्रॉइंग करतात.
हा.
त्यांच्या शाळेतल्या मुलांना.
वाव.
हम्म.
गरम होत आहे.
जस्ट
फिनिश.
आणि म्हणजे तेल खडूनी पण ड्रॉइंग काढलेले.
आर्ट अँड क्राफ्ट पण पॅरेंट शिकवतात स्कूलमध्ये.
पॅरेंट्स शिकवतात आणि आम्ही म्हणजे यूट्यूबवर बघून पॅरेंट्स जेव्हा पॅरेंट्स पण असं म्हणजे कामाला वगैरे जातात, पण जेव्हा पॅरेंट्सला
पॅरेंट्स कधी शिकवतात? संध्याकाळचे.
वेळ असतो.
वेळ असतो तेव्हा येतात पॅरेंट्स शिकवायला.
अजिबात ते बाई बोलत नाहीये, बोलतील.
यांच्याकच यावं, स्टेज डेअरिंग घ्यायला.
हा ना, एक नंबर स्टुडंट.
सर आमचा आम्ही परत परत चौथीपर्यंत शिक्षण घेतो.
हे आरी वर्क आहे. महिलांच्या म्हणजे ड्रेसेसवर ब्लाउजेसवर जे डिझाईन असतं, म्हणजे जे क्राफ्ट केलेलं असतं त्याला आरी वर्क म्हणतात.
अगं थांब ना. दिसत नाही.
तर इथं मुलांना आरी वर्क पण शिकवलं जातं.
कुठे आहे?
मुलं वेगवेगळे क्राफ्ट्स वगैरे बनवतात आरी वर्कमध्ये आणि हे ज्वेलरीचं सगळं साहित्य बनवलं मुलांनी.
हे बनवलेलं आहे सगळं.
हा, मुलांनी सगळं बनवलंय त्या सामानात, त्या सामानापासून.
चला एकदा. अगं.
हे ब्रेन जिम खेळ आहे, म्हणजे आपण आपल्या बॉडीला ताकद आणण्यासाठी जिममध्ये जातो, तसं आपल्या ब्रेनला ऍक्टिव्ह करण्यासाठी हे गेम आहे. म्हणजे आता आपण डाव्या हाताने काम केलं तर आपला उजव्या साईडचा मेंदू ऍक्टिव्ह होतो आणि आपण उजव्या हाताने काम केलं तर आपल्या डाव्या साईडचा मेंदू ऍक्टिव्ह होतो.
डेव्हलप होतो.
पण जर आपण दोन्ही हाताने काम केलं तर आपला मागे जो छोटा मेंदू असतो तो ऍक्टिव्ह झाला की मग आपल्याला जे शिकवलेलं असतं ते कधीच विसरत नाही. हे इझी टू हार्ड गेम आहे, म्हणजे पहिलीच्या मुलापासून ते मोठ्या माणसांपर्यंत ते खेळ खेळताना कधीच कंटाळा येत नाही. बघू शकता.
स्मार्ट सगळ्या ऍक्टिव्हिटीज, सगळ्या सगळ्या.
ही लायब्ररी आहे, इथे 1000पेक्षा जास्त पुस्तकं आहेत. ही सगळी पुस्तकं आम्हाला गुरुजींनी उपलब्ध करून दिलेली आहेत. आणि आमच्या शाळेत योगनिद्रा आम्ही जेवल्यानंतर एक तास योगनिद्रा करतो, म्हणजे झोपतो. जेव्हा सकाळी मुलं शाळेत येतात तेव्हा त्यांचा जो स्टॅमिना असतो तो 3-4 तासाचाच असतो. मग आम्ही जेवल्यानंतर योगनिद्रा घेतो आणि योगनिद्रानंतर म्हणजे संध्याकाळी जर आम्ही योगनिद्रा नसती घेतली तर मुलांना कंटाळा वगैरे येतो. तर आम्ही योगनिद्रा घेतो, कारण योगनिद्रा घेतल्यानंतर पण मुलांचा स्टॅमिना 3-4 तास टिकून राहतो. आणि योगनिद्रानंतर आम्हाला ही पुस्तकं वाचायला सोडतात.
अगं हा इकडे स्मार्ट बोर्ड आहे.
हे काय टॅब आहेत? टॅब आहेत का सगळ्यांना?
टॅब, लॅपटॉप हॉलमध्ये. हा.
मग हे कोणी अवेलेबल करून दिले?
सरांनीच.
सरांनीच.
एअरगन. हा.
खरी तुझा प्रश्न.
ए, तू सांगू नको त्याला खरी आहे का खोटी. दोन.
तिकडे रेडिओ स्टेशन आहे आमचं, तिथं मुलं वाजवतात हार्मोनियम, तबला वगैरे.
अरे, आपल्या जिल्हा परिषदला खरंच शाळेला एवढं नाहीये.
चला.
बघ ना, काय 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 काय.
इथं गेमिंगचं साहित्य आहे, PC वगैरे.
आयुष्य.
ही मसाज चेअर आहे.
घेतात का मसाज? गेमिंग कोण खेळतं का सगळेच खेळतात?
ज्यांचं दुखत असेल.
गेमिंग शिकवायला कोण येतं तुम्हाला?
म्हणजे गेमिंग शिकवायला म्हणजे आम्ही वेगळे वेगळे इथं खेळ खेळतो आणि हे सगळे जे खेळ आहेत ते सुद्धा आम्हाला गुरुजींनी उपलब्ध करून दिले आहेत. आता नवीन आणलेत हे खेळ आणि या खेळांनी पण आपला ब्रेन ॲक्टिव्ह होतो.
ॲक्टिव्ह होतं.
जे गेम ते PCवर असतं.
ऑनलाईन लॅबचं पण साहित्य.
आणि आम्हाला जसं कोडिंग शिकवलं जातं 4 लँग्वेज, जे स्क्रॅच, त्या स्क्रॅच जे आहे ना त्याच्यावर आपण वेगळे वेगळे गेम्स पण बनवू शकतो.
कोणते खेळता तुम्ही? GTA?
GTA अजून नाही केली. आज एक सिटीच डाउनलोड केलेली, अजून खेळलं नाही.
अजून कोणते डाउनलोड केले?
तर इथं ड्रोन आहेत शूटिंगचे, ते पण आज आणलेले.
तुम्ही ड्रोन पण ऍक्टिवेट
हा ड्रोन आम्हाला येतो थोडा.
येतात.
येतात तुम्हाला?
आम्हाला शिकवायला.
आम्ही आणलेला तोडून टाकला बाळा.
एक विशेष गोष्ट म्हणजे आता महिन्यापूर्वी आपले राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 5 मुलींना त्यांना भेटायला बोलवलेलं.
आपल्या शाळेत ना?
हा, त्यामध्ये ही एक होती.
वा, छान छान, मस्त, खूप छान.
चलो, स्वच्छ आहे वॉशरूम, किती स्वच्छ आहे, किती स्वच्छ स्वच्छ हे पाण्याचे लाईन.
मावशी वगैरे
बघ, मोठी आहे ग, आपल्याला वाटलं छोट आहे.
आपली शाळा म्हणजे आपण
बा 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 बा, अरे काय काय ऍक्टिव्हिटीज आहेत.
सिमोसॉफ्ट नावाचं एक सॉफ्टवेअर आहे. सॉफ्टवेअरवरून आम्हाला म्हणजे शिकवायला येतात. तर ते आम्हाला रोबोटिके नावाचं एक सॉफ्टवेअर शिकवतं. रोबोटिकेमध्ये असं असतं की म्हणजे जो रोबोट असतो तो आपल्याला जे एखादी गोष्ट त्याला उचलायची तर तसं पिक करतो, परत जागेवर जातो, परत दुसरीकडे ठेवतो. ते कसं करतो म्हणजे ते आम्ही लॅपटॉप्सवर रोबोट्स वगैरे जे करतो तर आम्हीच त्याचं कोडिंग करतो की म्हणजे आम्ही
तो कसं
बनवायचा.
रोबोटला
तसा रोबोट आला तिथे.
तो पिक करतो का?
डिमांड देतो.
दाखव बरं.
ठीक आहे.
ऍक्टिव्ह करून दाखव.
प्रज्वल दादा.
ड्रोन पण बनवतात का तुम्ही?
हा.
बनवता येतो?
बनवतात.
हा, मुलांना ड्रोन बनवायला पण शिकवलं.
अरे वा.
हा मुलांनी आणि सिमोसॉफ्टकडून जे शिकवायला त्यांनी मिळून
हे कुठून येतात शिकवायला?
म्हणजे ते रोज पुण्यावरून येतात.
पुण्यावरून येतात. दाखव ना ऑपरेट करून कोण.
ह्याला रोबोट नाही बोलत. ह्याला इथं तुम्ही बघू शकता, इथं लिहिलेलं आहे डोबोट.
काय लिहिले?
हा डोबोट म्हणजे कसं झालं की हे नुसतं फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी वापरलेलं जातो. रोबोट खूप मोठे मोठे वगैरे असतात.
यांच्याकडे सगळा मॅप आहे. एवढा आतमध्ये.
वर रेकॉर्डिंग नाही का होत आता काही एखादी बातमी असली आणि इथं ते म्युझिकचं वाजवतात.
हां, गाणी वगैरे. अच्छा.
इथं आता सायलेन्स असतो ना खूप, म्हणजे वॉट हे साऊंड प्रूफ आहे, बाहेरचा आवाज आतमध्ये येत नाही आणि बाहेर आतला आवाज बाहेर जातो.
हां हां. बाहेर जात नाही.
साऊंड प्रूफ आहे.
हे पण शिक.
नाही.
आत्ता जो तुम्ही व्हिडिओ बघितला गाईज, ती होती जिल्हा परिषद शाळा जालिंदर नगर खेड इथली. ही शाळा महाराष्ट्रातील पहिली झेडपी शाळा म्हणून वर्ल्ड टॉप 10मध्ये आली आहे. ह्या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे या शाळेमध्ये मुलांना coding, digital learning, smart classroom शिक्षण दिले जाते. शिक्षकांना स्वतः बनवलेले डिजिटल सामग्री आणि ई लर्निंगचा वापर केल्यामुळे जगभरात त्या शाळेचे कौतुक होते.
शाळेने तंत्रज्ञान, संगणक शिक्षण आणि डिजिटल पद्धतीने शिक्षण दिल्यामुळे ती जगभरात ओळखली जाते. या शाळेने असे दाखवून दिले आहे, अडचणीवर मात कसे करायचं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शाळेला व्हिजिट नक्की करा.